नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 12/2/2024ला कापसाला मिळालेले जास्तीत जास्त दर खालीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक 34 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 1210 क्विंटल, कमीत कमी दर 6650, जास्तीत जास्त दर 7005 आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल. मारेगाव बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 1248 क्विंटल, कमीत कमी दर 6650, जास्तीत जास्त दर 6850 आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल. फुलंब्री बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 285 क्विंटल, कमीत कमी दर 6650, जास्तीत जास्त दर 6800 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 720 क्विंटल, कमीत कमी दर 6550, जास्तीत जास्त दर 6700 आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक 1750 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 12/2/2024ला कापसाला मिळालेले कमीत कमी दर खालील बाजार समितीमध्ये आहे. काटोल बाजार समिती जात लोकल, आवक 1155 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 6700 आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल, आवक 123 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 6580 आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल, आवक 2780 क्विंटल, कमीत कमी दर 6300, जास्तीत जास्त दर 6940 आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल. हिंगणा बाजार समिती जात लोकल, आवक 88 क्विंटल, कमीत कमी दर 6250, जास्तीत जास्त दर 6725 आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटल. नेर परसोपंत बाजार समिती जात लोकल, आवक 88 क्विंटल, कमीत कमी दर 5600, जास्तीत जास्त दर 5600 आणि सर्वसाधारण दर 5600 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात.
मित्रांनो, आज दिनांक 12/2/2024ला कापसाची सर्वात जास्त आवक खालील बाजार समितीमध्ये आलेली आहे. देवगाव राजा आवक 2780 क्विंटल, वर्धा बाजार समिती आवक 1750 क्विंटल, मारेगाव बाजार समिती आवक 1248 क्विंटल, सिंधी सेलू बाजार समिती आवक 1210 क्विंटल आणि पारशिवनी बाजार समिती आवक 720 क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 9/2/2024ला एकूण आवक होती 51,697 क्विंटल आणि आज दिनांक 12/2/2024ला एकूण आवक आहे 8,481 क्विंटल, म्हणजे आवक 43,216ने कमी आलेली आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आज दिनांक 9/2/2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 6,998 रुपये प्रति क्विंटल होता आणि दिनांक 12/2/2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7,000 रुपये प्रति क्विंटल रुपये आहे, म्हणजे एकूण 2 रुपये प्रति क्विंटल दर हा वाढलेला आपल्याला इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा आणि आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.